नमस्कार, मी सुरेंद्र हरिश्चंद्र नेमळेकर, संस्थापक सदस्य, कोकण रेल्वे. कोकण रेल्वे मार्गावरती दिवा सावंतवाडी गाडी संध्याकाळी दिव्याला साडेआठ वाजेपर्यंत येते. जर ही गाडी एक रेक उपलब्ध करून दिला तर रात्री पुन्हा दिव्यावरून जर परत सोडली तर सावंतवाडीला ही सकाळी पोचू शकते आणि त्या गाडीचा फायदा कोकणी माणसांना चांगल्या प्रकारचा होऊ शकतो आणि तुतारी व कोकण कन्यावरचा भार या गाडीमुळे कमी होणार आहे. तरी ह्या दिवा सावंतवाडीला एक रेक उपलब्ध करून कायमस्वरूपी रात्रीची दिवा सावंतवाडी सोडण्यात यावी अशी नम्र विनंती. तसेच सध्या बांद्रा टर्मिनसवरून सोडली जाणारी विशेष जी जादा गाडी आमची आहे त्याचं अजून त्या कायम केलेली नाही आहे. ती गाडी सकाळी सात वाजता बांद्र्यावरून सुटते. ती बांद्रा, वसई, पनवेल करत रात्री साडेआठ नऊ वाजता ती सावंतवाडी, कुडाळ ह्या भागामध्ये पोचते. तर ही गाडी जर रोज रात्रीची सोडली, रोज सोडली तर त्याचा फायदा कोकणवासीयांना होणार आहे. कारण रात्री साडेआठ वाजता जर गाडी सावंतवाडीला पोचली तर पुढे घरी जाण्यासाठी कोणताही मार्ग आम्हाला नसतो. तरी सबब ही गाडी रोज संध्याकाळी बांद्र्यावरून सोडावी अशी मी नम्र विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.